नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनल ज्याचं नाव आहे Govind Agro Farm. तर मित्रांनो, तुम्ही बघताय आज आपण टमाटर आहेत ते बारीक करतोय. आत्ताच आपण तालुक्याच्या ठिकाणी जाऊन आलेलो आहेत आणि ते आपले दादा आहेत भाजीवाले, त्यांना सांगितलं की ते आपल्याला वेस्टेज भाजीपाला असतात ते ठेवतात. तर आज आपल्याला थोडे टमाटर मिळाले तर ते आता आपण बारीक करतोय आणि कोंबड्यांसाठी. तर मित्रांनो, यातून आपलं एक तर काय खाद्याचा खर्च कमी होतो आणि आत्ता टमाटर बघा चांगलेच आहेत. तर उष्णता पण खूप वाढलेली आहे आणि आता दुपारी वाजलेले आहेत जवळजवळ एक साडे अकरा वाजलेत. तर आता हे आपण आपल्या कोंबड्यांना देणार आहोत. दुपारचा मित्र चांगला असतो थोडा कोंबड्यांसाठी पण थंडगार काहीतरी. आणि यातून मित्रांनो हे थोडं आंबट असल्यामुळे विटॅमिन सी पण कोंबड्यांसाठी मिळतं आहे, तुम्ही बघू शकताय. त्याचबरोबर आपण कोबीचा आणि फ्लावरचा पालासुद्धा आणलेला, तो आपण कोंबड्यांना टाकलेला आहे, तो कोंबड्या खातात तिकडे. तर ते मित्रांनो बारीक नाही केलं, ते असंच चोच मारून मारून खातात. तुम्हाला दाखवतो मी. आता हे आपण थोडंसं बारीक करतोय, कारण काय सर्व बारीक केलं तर सर्व कोंबड्यांना मिळतं. तर काही कोंबड्या काय घेतात, हा पूर्ण टमाटर घेतात आणि घेऊन पळून जातात, त्यामुळे बाकीच्या कोंबड्यांना खायला मिळत नाही. त्यामुळे मित्रांनो आपण हे छोटे छोटे पीस करतोय, जेणेकरून सर्व कोंबड्यांना थोडा थोडा तरी खायला मिळेल. आणि मित्रांनो आता उष्णता वाढलेली आहे आणि साथीचे रोग यायला सुरुवात होते. तर मित्रांनो आपण आपल्या कोंबड्यांना वॅक्सिनेशन केलं पाहिजे उन्हाळी. तर मी सुद्धा एक आता होळीमध्ये लासोटा गंबोरा दिला आहे. तर मित्रांनो तुम्ही सुद्धा वॅक्सिनेशन करून घ्या, जेणेकरून कोणता रोग आला तर मित्रांनो काही आजूबाजूच्या गावांमधून ना आता तुम्ही उन्हाळ्याची जास्त कोंबड्याची मर होते, राणीखेत किंवा स इतर रोग येतात. काही कोंबड्या अचानक मरतात किंवा दोन तीन दिवस खाय पियाचे बंद होतात आणि मरतात. तर आमच्या गावातले मित्रांनो एक दोन मेलेले आहेत कोंबडी. तर मित्रांनो आपण काय डेली मेडिसिन वगैरे देतो, तर आपले कोंबडे आहेत व्यवस्थित. त्याचबरोबर मित्रांनो तुम्ही दुपारचं कोंबड्यांसाठी पाणी कंटिन्यू दे, दिवसातून दोन तीन वेळा ठेवत जा. कारण काय दुपारचं पाणी आपण ठेवतो ते गरम होतं, त्यामुळं पाणी सकाळी ठेवल्यानंतर परत लगेच दुपारी पण चेंज करत जा कोंबड्यांचा, जेणेकरून उष्णता वाढल्यामुळे पाणीसुद्धा त्यांना गार मिळेल. जास्त पण गार पाणी देऊ नका मित्रांनो, नाही तर तुम्ही एकदम गार पाणी द्याल. एकदम पण गार द्यायचं नाही मित्रांनो, नाही तर काय सी आर डी होण्याची शक्यता आहे, सर्दी होऊ शकते कोंबड्यांना.
तर हे बघा, आता आपलं कटिंग करून झालेलं आहे. तर आपण आता कोंबड्याला आपण हे घालूया. तर चला तुम्हाला पुढे दाखवतो. एक राहिलं कटिंग करून घेऊया. हे बघा किती झालं आहे. त्याचबरोबर मित्रांनो तुम्हाला दाखवतो, आज आपल्या कोंबड्याची पडवी आहे ती तुम्ही बघू शकता. इकडे माझे वडील इकडे साफ करतायत. जे हा आपण लाकडाचा भुसा टाकतो, हा महिन्यातून किंवा पंधरा वीस दिवसात आपण चेंज करतो. हे बघा इकडे वडील माझे ते साफ करतायत. मी बाहेर गेलो होतो, त्यामुळे वडील साफ करतायत. आता ह्या बघा, ह्याच्यामध्ये आपण आता जी पावडर असते किटाणूंची ती टाकणार आहोत आणि त्याच्यामध्ये दुसरं आपण मग नवीन भुसा टाकणार आहोत. तर हे बघा मित्रांनो, आता सर्व कोंबडी इकडे आवाज दिला तर गोळा झालेत. तर आता आपण काय करूया, ही भांडी आहेत ना, ह्याच्यामध्ये आपण टोमॅटो टाकूया, जेणेकरून मातीमध्ये खराब नाही होणार. तर हे बघा, तुम्हाला दाखवतो गंमत. ये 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 ये, हे बघा आता कशा घेऊन पाहतात बघा कोंबड्या. हे बघा, त्यामुळे आता कसं ह्या सर्वांना खायला मिळत नाही, त्यामुळे आपण सर्वांमध्ये थोडं थोडं टाकूया, जेणेकरून सगळ्या पक्ष्यांना खायला मिळेल. ये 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 ये. तर अर्धे पक्षी आपले तिकडे आहेत. ये ये, हे बघा अर्धे पक्षी इकडे बसलेत सावलीत. ये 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 ये. ही कोंबडी आहे छोटी, तर छोट्या कोंबड्यांच्या पिलांना खाली आपण ये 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 ये. हे बघा खाली पिलं आहेत छोटी कोंबडीची. इकडे मित्रांनो, इकडे कोंबडी अंडी घालायला बसले. इकडे अंडी घालतात. एक कोंबडीची पिलं आहेत.
आणि मित्रांनो ही बघा, ही पक्षी आहे, ही पिलं बघताय तुम्ही. तर मित्रांनो ही पाच पिलं होती आपल्याला रा जंगलातली कोंबडीची अंडी मिळाली होती. तर ही मित्रांनो पाच पैकी पाच काढली होती, एक मित्रांनो मर झालेली आहे यातले. हे बघा यात ठेवले, तर बघूया त्या यातले किती राहतील ते आपल्याकडे. पिलं हुशार मित्रांनो, लगेच पंखसुद्धा त्यांना चांगले आलेत आणि उडतात पण, एकदम ॲट्रॅक्टिव्ह पिलं आहेत ती छोटी असल्यामुळे. तर चला मित्रांनो, व्हिडिओ आवडली तर नक्कीच लाईक शेअर करा.